नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे आपण बोलत असतो. आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय की पती पत्नीचे कौटुंबिक वाद झाल्यानंतर पत्नी ही पतीच्या विरुद्ध डी व्ही ॲक्टखाली केस दाखल करते. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करते, जसं की पोटगी असेल, घरामध्ये राहण्याचे हक्क असतील, वस्तू असतील, कॉम्पेन्सेशन असेल, नुकसान भरपाई. तर त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट असते की शेअर्ड हाऊसहोल्ड. आणि शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणजे घरामध्ये एकत्रित राहण्याचा जो हक्क असतो त्या हक्काबद्दलसुद्धा मागणी केली जाते. तर शेअर्ड हाऊसहोल्ड याची जी तरतूद आहे ती तरतूद जी आहे ती डी व्ही ॲक्टच्या कलम दोन यसमध्ये आहे. तर कलम दोन एसप्रमाणे शेअर्ड हाऊसहोल्ड म्हणजे एकत्रित राहण्याचा जो घरामध्ये हक्क आहे.